आपल्या जिल्ह्यात अतिवृष्टीचा विषय, त्याच्यात आमचं daryapur आणि योधा मंडळ आणि भातकुली आणि अंजनगाव हे पूर्ण पूर्ण सुटलेलं आहे. आणि त्या दिवशी मी मंत्री महोदयशी बोलली होती, तर आपल्याला घ्या लागेल ना, अतिवृष्टीमध्ये नुकसान खूप आहे ना. हा हा, अच्छा, हा, तर तुम्ही ते पाठवताय का? आपण ते पाठवताय की आपले या या पूर्ण तालुके? अच्छा, कधी कधी पाठवताय आपण हे? हा, पाठवल्यानंतर मला एक मेसेज देऊन द्या ना की we have already send. मला तो पत्रही जरी पाठवून दिला ना की तुम्ही ते सरकारला पाठवलाय, so I talk to guardian minister also.